मंगळवेढा इथं लोकवर्गणीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्यात आला आहे. साधारण 10 महिन्यापासून हा पुतळा अनावरणाच्या प्रतीक्षेत होता. गेल्याच आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार असल्याचे आमदार समाधान आवताडे यांनी सांगितले होते. मात्र तो कार्यक्रम रद्द झाल्यानं शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली होती. यापूर्वी देखील 2 वेळा पुतळ्याचं अनावरण निश्चित झाले आणि रद्द झाले. त्यामुळे संतप्त शिवप्रेमींनी एक बैठक घेऊन कोणत्याही मान्यवरांची वाट न पाहता या पुतळ्याचं अनावरण करण्याचं निश्चित केलं होतं. दरम्यान निवडणूक आयोगानं आज पत्रकार परिषद घेतली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित होण्याची आणि आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्यामुळं घाई गडबडीनं आज पुतळा अनावरण कार्यक्रम घेण्यात आला. पुतळा समितीचे स्वागत अध्यक्ष आमदार समाधान आवताडे, मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि इतर मान्यवरांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार असल्याचं समजलं आहे. काही वेळातच पुतळ्याचा अनावरण कार्यक्रम सुरू होणार असून नेमके कोणकोणते मान्यवर उपस्थित राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.